समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्याच्या पूर्व भागात अलीकडच्या काळामध्ये द्राक्ष शेतीचं प्रमाण वाढलं आहे. द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांच्या सोयीसाठी शासनानं वेदर स्टेशनची उभारणी केल्यानं भागातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सौ भाग्यश्री फरांदे यांच्याकडे मागणी केल्यानंतर दोनच दिवसात कार्यवाही झाल्यानं शेतकऱ्यांनी त्यांना धन्यवाद देत आहेत. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी भाग्यश्री फरांदे यांनी नुकतीच कलेढोण येथील काही द्राक्ष बागांना भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत तालुका कृषी अधिकारी विक्रम वाघमोडे, मंडल कृषी अधिकारी RT Ghorpade, कृषी पर्यवेक्षक अधिक चव्हाण, माने SS, कृषी सहाय्यक खंडू शिंदे, विशाल देवक उपस्थित होते. यावेळी कृषी अधिकारी फरांदे मॅडम यांनी द्राक्ष बागा तसेच कृषी विभागातील विविध योजना, पीक विमा संदर्भात सविस्तर चर्चा केली. तर द्राक्ष उत्पादक बागायतदार विलास नायकुडे यांनी वेदर स्टेशनची मागणी केली होती. तसेच शेतकऱ्यांच्या हिताच्या अनेक योजनांची मागणी केली. पीक विम्याची नुकसान भरपाई देण्यासाठी हवामान, वातावरण, पर्जन्यमान याच्या नोंदणी वडूज येथील वेदर स्टेशनवरून घेतली जात होती. मात्र वडूज कलेढोण अंतर खूप आहे. विभागीय कृषी सहसंचालक कोल्हापूर यांनी आयोजित केलेले प्रगतशील आणि प्रयोगशील शेतकरी परिसंवादात निर्यातक्षम द्राक्ष उत्पादनमधील समस्या मांडताना श्री नायकुडे यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सुरेश शेठ शिंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य सयाजी पाटील, दिलीप मोरे, तुषार घाडगे, प्रशांत नायकुडे आदी उपस्थित होते. दरम्यान अलीकडे शेती तोट्यात आहे. खर्च आणि उत्पन्नाचा ताळमेळ जमत नसल्यानं द्राक्ष शेती बंद करणं असे प्रकार वाढीस लागलेत. मात्र कलेढोण येथील विकास नायकुडे यांनी द्राक्षाच्या केवळ एका पिकात 1 एकर खरेदीचे पैसे फोडण्याचा पराक्रम केलाय. नायकुडे यांचं शिक्षण 11वी पास आहे. त्यांनी 1984 ते 87 या कालावधीमध्ये मुंबईला किरकोळ नोकरी केली. त्यानंतर 1989 साली द्राक्ष शेती सुरू केली. त्यावेळी एकरी 40,000 रुपये लागवड खर्च येत होता. वडिलोपार्जित 2 एकर शेती क्षेत्र होतं. त्यानंतर पहिली 7 लाख एकरानं शेती खरेदी केली. या शेतीचे पैसे द्राक्षाच्या एका पिकातच फेडल्याचं त्यांनी अभिमानानं सांगितलं. आता त्यांचे सुमारे 12 एकर द्राक्ष बाग आहे. ते एकरी सरासरी 12 टन उत्पादन काढतात. नियमित मशागत, योग्य तंत्रज्ञान, अभ्यास आणि चिकाटीच्या जोरावर आपण द्राक्ष शेतीमध्ये यशस्वी झाल्याचं ते सांगतात.
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत खटाव तालुक्यातील कलेढोण या पूर्व भागातील एका महत्त्वाच्या गावामध्ये. तसं पाहिलं तर पूर्व भाग हा दुष्काळग्रस्त आणि कोरडवाहू भाग म्हणून ओळखला जातो. या भागात अनेक लोक शेती आहे, पण पाण्याअभावी म्हणावीशी शेती होत नाही, म्हणून अनेक लोक परप्रांतात गलाई व्यवसायाच्या निमित्ताने गेले. त्यांनी त्या क्षेत्रात आपापला नावलौकिक मिळवला आणि त्यानंतर आता पुन्हा काही अंशी पाणी येऊ लागलं आहे.
आणि शेतीमध्ये सुधारणा होत आहे आणि मग आता चांगल्या फळबाग शेतीकडे लोक वळलेले आहेत. आता आपण आलेलो आहोत या ठिकाणी विलास नायकोडे यांच्या द्राक्षबागेमध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत आहेत त्यांचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय सुरेश शेठ शिंदे नानाही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि इतर मान्यवर लोक आहेत. तर द्राक्ष शेती संदर्भात नायकवडी यांच्याकडून आपण माहिती जाणून घेणार आहोत.
माझं नाव विलास अंतू नायकुडे, मुक्काम पोस्ट कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझी बाग 1986 लागण केली, 88पासून माझं बाग चालू आहे. पहिल्यांदा मी 2008ला एक्सपोर्ट व्यवसायामध्ये उतरलो स्वतः. त्याच्या अगोदर दुसरा देत होतो. एक वर्ष एक्सपोर्ट व्यवसाय आम्ही नानाबी बरोबर होते, त्यावेळेस आम्ही निमसोडला पॅकिंग केलं. त्यानंतर पुन्हा बंद केलं आणि आपलं रेग्युलर दुसऱ्याला माल देतोय किंवा माल बनवून शिना बनवून तयार करून स्टोरेजला पाठवायची पण व्यवस्था करतोय. ही मी माझी स्वतःची बाग आहे आणि स्वतः बागेतला माल आता आपण युरोफ्रूट यांचं स्टोरेज, युरोफ्रूट कंपनी या यांचं स्टोरेज आहे कारव्याला. त्यांचे मालक आहेत नितीन अग्रवाल सर, त्यांना माल आपण दिलेला आहे. पुन्हा आता ह्या आमच्या ज्या अडचणी आहेत त्या आमचे मान्य कोण आमदार असतील किंवा हे असतील कोणी काही मांडत नव्हतं, म्हणून आम्ही हे कृषी आयुक्ताकडं, कृषी सचिवांच्याकडे मुद्दा मांडलं. मुद्दा मांडल्यानंतर ते म्हणले असं करूया आपण, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्याचा परिसंवाद आपण कोल्हापूरला घेऊया, त्यात तुम्ही त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या मांडा. मग त्यावेळेस तीन जिल्ह्याचे कृषी आयुक्त होते, तीन जिल्ह्याचे कृषी जिल्हा अधिकारी होते, अधिक कृषी सचिव होते आणि कृषी मंत्री होते. त्यांच्या वेळेस त्यांच्याकडे आम्ही सांगितलं, बाबा आमच्या गावातनी हे नाहीत, वेदर स्टेशन नाही. वेदर स्टेशन पहिलं मायणीला असायचं, आम्हाला गारपीट झाली इथं आणि पाऊस दाखवलं नाही तिथं, त्यामुळे आम्हाला नुकसान मिळालं नाही. एकरी 6,000 मिळालं म्हणजे आमचं एक औषध बागना. मग ते पुन्हा इथलं आमच्या कलडोमधलं वेदर स्टेशन त्यांनी ताबडतोब चालू केलं. पुन्हा त्यांच्याकडे मागणी आम्ही काय केल्या की बाबा पाऊस पडला तर नुकसान होतंय, आणि ते म्हणतात की 10 मिनिटभर पाऊस पडला पाहिजे, 15 मिनिटभर पाऊस पडला पाहिजे, मग नुकसान भरपाई देणार. तसं नाही म्हणलं होत. जर बागेवर थोडा जरी पाऊस पडला, माल क्रॅक गेला तर ते द्राक्षाचे झिरो मेंटेनन्स होतंय. तर आम्हाला तुम्ही क्रॉप कव्हर म्हणजे खाली कागद टाकाय, वरती शेडनेटची जाळे असते त्याची गारपीट नुकसान होणे, वरनं कागद त्याची आम्हाला 100% अनुदानावरती तुम्हाला आम्हाला द्या. तर ते कृषी मंत्र्यांनी बऱ्यापैकी मनाव घेतले, ते मिळायची होईल. अधिक आम्हाला आमच्या शेतकऱ्याकडून द्राक्षासाठी जे आम्ही औषधं खर्च करतोय, 2 ते 3 लाखाची खतं औषधं खरेदी करतोय, आणि त्याच्यावरती मात्र कृषी दुकानदार असेल म्हणजे ते सरकारच 18% ते 28% GST लावते. म्हणलं आम्ही GST भरतोय, आम्हाला GSTचा रिटर्न मिळाला पाहिजे. मग ते पण त्या गोष्टी पण विचार करूया म्हणले. अधिक जे पहिलं काय व्हायचं, 7% 6% एक्सपोर्टला हे होते, अनुदान होते. आता हे अनुदान एकरी किलोवर 3 रुपये आणले. 2 वर्षापूर्वी भारती पवारांनी नाशिकच्या खासदार होत्या, त्यावेळेस त्यांनी ते विषय मांडला होता, पण ते बी दखल घेतली नव्हती. यावेळेस ते म्हणले आम्ही दखल घेतो आणि हे करतो. पण त्या दिवशी ते विषय मांडल्यानंतर ताबडतोब त्या दिवशी त्यांनी बेदाण्यासाठी 5% अनुदान त्यांनी जाहीर केलं. म्हणजे 5% अनुदान आम्ही तुम्हाला देतो.
महत्त्वाचं म्हणजे की बापूची जी बाग आहे तिथं ही एक्सपोर्ट क्वालिटीची बाग आहे आणि एक दुसरी अजून एक त्यांच्या घरापाशी बाग आहे, ते लांबडी व्हरायटी त्यांची आहे. तर लांबड्या व्हरायटी त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की मी म्हणजे त्याच्या मागल्या वर्षी बाग बघितली होती. शक्यतो कसं असतं की ह्या वर्षी जर आपण लोड घेतला तर मोरल्या वर्षी बाग पूर्ण लोड कमी असतो. परंतु बापूचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वर्षी एकरी 20 ते 22 टन ते माल काढतात. म्हणजे महत्त्वाचा विषय आहे की असं प्रत्येकाला ते जमत नाही. एक वर्षी म्हणजे उत्पन्न यांचं जेव्हा भरपूर झालेलं असते, दुसऱ्या वेळा काय ते झाडं कुमकत म्हणतात, म्हणजे बाकी झाडाची ताकद गेलेली असते आणि त्यामुळे मोरल्या वर्षी माल परत पिकत नाही. पण बापूचं वैशिष्ट्य आहे की प्रत्येक वर्षी 20 ते 22 टन, 25 टनापर्यंत एकरी जाते ते. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे जर रेट चांगला मिळाला तर लाखो रुपयाचं उत्पादन त्यातनं मिळतंय.
कलडोनमध्ये तयार झालेला माल परदेशात जातो आणि हा माल युरोफ्रूट कंपनी, कारवे येथील युरोफ्रूट कंपनीच्या माध्यमातून जातो. आणि ही जी काय प्रोसेस आहे परदेशी माल पाठवण्याची, या संदर्भात आपण जाणून घेऊया माहिती युरोफ्रूटचे सन्माननीय दिलीपराव मोरे यांच्याकडून.
नमस्कार, मी दिलीप मोरे, युरोफूडचं काम करतो. आमचे युरोफूडचे मॅनेजिंग डायरेक्टर नितीन अगरवाल सर यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे हे सगळं आम्ही काम बघतो. आता इथं आमचं विलास बापूंच्या प्लॉटवर हार्वेस्टिंग चालू आहे. प्लॉट तर एक नंबर आहेच आणि हार्वेस्टिंगसुद्धा चांगलं होते. जवळजवळ 100% हार्वेस्टिंग होते. या माल बी एक नंबर आहे. साईज, शुगर, कलर स्वच्छ माल आहे. नेटिंग करून ते हार्वेस्टिंग करून म्हणजे करतोय आम्ही. हा माल इथून <clears throat> harvesting करून पॅकहाऊसला जातो आणि तिथं पॅक होऊन मग आम्ही तो युरोपला पाठवतो. अशा प्रकारे काम चालतं.
रेट.
कट कर.
या भागातील प्रगतशील शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते सुरेश शेठ शिंदे नाना. तसं पाहिलं तर या कलेढोण गावाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्यामध्ये आदरणीय सुरेश नानांचा मोठा वाटा आहे. नानांनी बेंगलोरमध्ये त्यांचा मोठा गलाई व्यवसाय, 2-3 दुकानं आहेत आणि ते करत करतच तिथेही अनेक लोकांना स्वतःच्या पायावर भक्कमपणे उभं करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे. आणि गावाकडचीही मंडळी आपल्या बरोबर यावी या उद्देशाने नाना नेहमीच कार्य करत असतात. नानांच्याकडूनही आपण माहिती जाणून घेऊया.
महत्त्वाचं म्हणजे विलास बापूंचं खरं आपण कौतुक केलं पाहिजे, कारण एखाद्या वर्षी माल येणं आणि प्रत्येक वर्षी माल आणणं हा ह्यातला फरक आहे. विलास बापूंची बाग मी आज 5-7 वर्षे म्हणजे रेग्युलर बघतोय, पण कधीच बागेला माल कमी नसतो आणि माल खरंच एकदम उत्कृष्ट दर्जाचा तयार केला जातो बापूकडून. आणि बापूचं कौतुक त्यासाठीच मी बापूंचं कौतुक करतोय. आणि मला सांगायचं आहे की जे एका म्हणजे झाडावर कमीत कमी 1-1 2-2 कॅरेट काढणारे बापू खरंच प्रशंसनीय आहेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे, कलेढोण.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.